बीज अंकुरे रे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाने माळ खडकात बीजा हवी निगरणी हवी मायेची पाखर लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर बीजा हवी निगरणी हवी मायेची पाखर लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर हवी अंधार राती चंद्र किरणांची साथ कसे रुजावे बियाने माळणानी खड कात बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कोशीत कसे रुजावे बियाने माळराणी खडकात अंकुराचे रोप तारोप रोप त्याचे झाड मुळ्या रोन रानात उभे राहील हे खोड अंकुराचे होता रोप वय रूप त्याचे झाड मुळ्या रोन रानात उभे राहील हे खोड निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात कसे जावे बियाणे माळराणी खडकात बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे जावे बियाणे माळराणी खडकात नाही झाला महावृक्ष जरी नसे कल्प तरु फुलाफळांचा त्यावरी नाही आला रे बहरू नाही झाला महावृक्ष जरी न शे तरु फुला फळांचा त्यावरी नाही आला रे बहरू क्षणभरे विसावेल वाट सरू सावलीत कसे रुजावे बियाणे माळ खडकात बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खड कात अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रूजावे बियाने माळरानी खडकात खड कात